टू स्वराची दुनिया. स्वराची दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. हाय बोल. Hi.
Bye.
Happy children's day Swara.
Thank you.
मम्मीने काही गिफ्ट नाही आणलं पण चिल्ड्रन्स डेचं. It's okay.
No, it is not okay.
Why not okay?
We want
आज चिल्ड्रन्स डे, काय गिफ्ट हवं होतं?
काही पण.
चॉकलेट. फ्रीजमध्ये एवढे पडल्यात चॉकलेट. दिवाळीपासून चॉकलेटच खाते तरी पण तिला चॉकलेट खायचं आहे. काय बोलता आता, काय बोलायचं या पुरीला, काय बोलायचं, बोलायला काही आहेच नाही. आणि हे बघा काय खातीये स्वरा. येता येता मी मंदिरात आणलेला प्रसाद आहे. हे बघा, पुरी, शेव, बुंदी आणि त्याच्यामध्ये मसाले भात आणि ही बटाट्याची भाजी, चणा याची उसळ. दर गुरुवारचं आमच्या तिथं मंदिरामध्ये मिळतं. आणि स्वराबाई पण त्याच खात आहेत, त्यांना माहितीच नाही की डब्यामध्ये पुरी आहे, त्यांनी चपाती घेतली. आणि हे बघा एवढं मोठं मी काय घेऊन आले. आता तो कवर बघून तर तुम्हाला कळलंच असेल की मी काय घेऊन आले ते. चुला. असं नाही की माझ्याकडे चुला नव्हता, पण काय झालेलं, माझा हा जो चुला आहे ना, एक मिनटं तुम्हाला दाखवते. हा मोठा चुला आहे, पण तो मोठा म्हणून कधी वागलाच नाही. जेव्हापासून घेतला तेव्हा तो असं संपल्यावरती असं वाटतं ना की संपलाय, गॅस संपत चाललाय, त्या टाईपनी हा चालतो. आणि ह्याच्यामुळे माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि हा छोटा, पण तो कधी कधी मोठा असल्यासारखा चालतो. चुल्यामुळे माझं खूप नुकसान व्हायचं. सकाळचं जेव्हा पण मी जेवण बनवायला जायचे ना, तर मला भाजी पण शिजायची नाही लवकर आणि माझा गॅस पण खूप वायाला जायचा. आणि चपात्या एकदम कडक व्हायच्या. चांगल्या क्वालिटीचे पीठ असलं ना तरीसुद्धा चपात्या एकदम एकदम कडक होत होत्या त्या. एवढा त्रास व्हायचा ना. एक जेवण बनवायला अर्धा तास लागतो ना, तर तेच जेवण बनवायला मला 1 तास लागायचा आणि तरीही माझी भाजी शिजत नसायची. तर फायनली मी विचार केला की चला आता चेंज करून टाकूया. तर तो आज दिवस आला, चेंज करते चुला. मी ॲमेझॉनवरनं, सॉरी मिंत्रावरनं ऑर्डर केलेला, दिवाळीची ऑफर चालू होती. आणि तो चुला मला कितीला बसला तुम्हाला सांगू का? आधी तुम्ही ती चुला बघा. ही बघा, चोर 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 काय घेतीये, काय घेतीये तू चोर, काय घेतीये, काय घेतीये? पुरी घेत होती चोर, बुंदी घेत होती. मंदिरातलं जेवण आहे, काय चविष्ट आहे बापरे, खूप चविष्ट आणि खूप टेस्टी आहे. माझ्या स्वराला पण आवडलं जेवण. आवडलं? प्रसाद येतोय, जेवण नाही आहे.
आवडलं.
पुढच्या गुरुवारी जाशील? ठीक आहे.
वाव, गॅस फिट करायची तयारी चालू आहे आमची. डोला काढला बिचारा, जवळजवळ 7-8 वर्ष.
मग किती रुपये घेईल मग?
भैया कितना पैसा लोगे बताओ उसको.
किसका?
वो बोल रही है मैकेनिक कितना पैसा लेगा इसका फिटिंग करने का.
200 रुपये.
200 रुपये स्वरा. फायनली फिटिंग झाली. चला बापरे बाप, चालू झाला. 2 इयर्सची वॉरंटी भेटली आणि हे काहीतरी नवीनच भेटलं गॅससोबत. गॅस माझा एकदम भारी टकाटक, पण लई छोटा वाटतो यार मला. हे असं ठेवायचं, हे बघा, अशी फिटिंग करायची, म्हणजे मोठं पातेलं ठेवलं तर त्याची फिटिंग अशी आहे. हे असं नवीनच काहीतरी, म्हणजे तुमच्या पाण्यात जुनं असेल पण माझ्या पाण्यात नवीनच आहे. ओके, झाला आपला गॅस फिट झाला, गॅस चालून पण झाला. पण आपल्याला नवीन गॅस आणला आहे, घरामध्ये काहीतरी नवीन वस्तू आणली आहे, तर त्याला आपण थोडंसं हळदी कुंकू लावू, जी आपली महाराष्ट्रीयन लोकांची परंपरा आहे. हळदी कुंकू लावायचं आणि दूध उतू घालायचं. त्याच्यानंतर आपण आपल्या जेवणाला सुरुवात करूया. चलो, काय करते, कसं वाटतंय स्वरा?
चांगलं.
आता लवकर लवकर तुझं मस्त पितळेचे बर्नल आहेत यार, मस्त. लवकर लवकर जेवण बनल. जेवण बनवायचं लय उशिरा बनायचं बाबा माझ्याकडून. चलो, पुसून झालंय. हळदी कुंकाचं स्वस्तिक काढायचं. आधी मला लावतो. ओके, झालं. दूध तापायला ठेवलं. चला आता थोडंसं दूध उतू जाऊ द्या.
दूध तापायला ठेवलं, दूध उतू जाऊ द्या, किती झालं तरी आपण महाराष्ट्रीयन आहोत. आपलं कल्चर, आपली संस्कृती आपल्याला फॉलो करायची असते आणि तीच आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला दाखवायची. तापायला ठेवलेलं आहे, ते थोडंसं उतू घालायचं आहे. आणि खरं सांगू का, माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती, जवळजवळ 5-6 वर्षाची इच्छा होती की मला ग्लासवाली शेगडी पाहिजे. कंप्लीट होत नव्हती. फायनली लक्कीली ती कंप्लीट झालं. कारण की चपात्या आहेत ना एवढ्या कडक बनत होत्या ना, एवढ्या कडक बनत होत्या ना, तर खाऊ पण वाटत नव्हत्या. सकाळी बनवले ना तरी असं वाटायचं की त्या दुपारी खायला घेतलं ना, डब्यात नेलं खायला घेतलं ना, असं वाटायचं की ते 2 दिवसाचे आहेत. म्हणजे तो गॅस स्लो चालायचा. आता बघू काय होतंय ते. आणि शेगडी यार, खरंच तिला असं भंगारामध्ये विकू वगैरे वाटत नाही मला. मला असं वाटतं तिच्यामध्ये रॅप करून ठेवावं, त्या खोक्यामध्ये हिला व्यवस्थित स्वच्छ धुवावं, पुसून घ्यावं चांगलं आणि रॅप करून जुन्या त्या बॉक्समध्ये, सॉरी नवीन बॉक्समध्ये ठेवावी. आणि स्वरांनी मला सांगितलं की मम्मी याच्यामध्ये वॉरंटी कार्ड आहे 2 वर्षाचं, खराब झालं तरी. आणि खरंच खूप छान चुला आहे, एक मन प्रसन्न झालं. पिजॉनचा आहे. खूप दिवसानंतर आपली आवडती वस्तू भेटली की आपल्याला जो आनंद होतो ना, तो आनंद आहे आज मला. मॅडम चुला आवडला? मग किती गॅस वाया घालवणार? घालवणार की नाही? घालवणार पक्का. पार्टी होती आज, काय खाल्लं पार्टीमध्ये? डान्स होते? नाही, आम्ही मौन व्रत धारण केलेले आहे, मौन व्रत. तू यायला लागले हळूहळू, तर मी छोट्या गॅसवरती ठेवलं होतं त्याला, त्याच्यामुळे त्याला थोडासा वेळ लागला. आणि कामावरून आले तर पसारा पडलेला आहे. पहिले गॅसचं म्हटलं काम करून घ्यावा, त्याच्यानंतर बाकीची कामं. ते एक आपल्याला असतं ना, खुशी असती नवीन वस्तूची, तशी छोट्या छोट्या गोष्टींची, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला सुख असतं. आणि मिडल क्लास फॅमिलीमधून असल्यामुळं मला प्रत्येक गोष्टीचं असं थोडंसं कुतूहल असतं. चल चल लवकर लवकर. ओ हो, चलो चला, फायनली आपला चुला सेट झालाय.
देवा, माझं प्रत्येक स्वप्न असंच पूर्ण कर. त्याच्यासाठी मी मेहनत पण करेन. मेहनत महत्त्वाची असते. देव काय असे स्वप्न पूर्ण करत नसतो. ब्लॉग बंद करते आणि मला सांगा की चुला कसा आहे. आपल्या मिडल क्लास लोकांची छोटी छोटी स्वप्न असतात, ती कंप्लीट झाल्यावरती आपल्याला खूप खूप आनंद होतो. त्या टाईपचं असतं. आपले जास्त स्वप्न असतात मोठे. Thank you so much. Blog आवडला तर सांगा, माझा चुला कसा आहे ते सांगा आणि माझ्या स्वराला इग्नोर करत जा. Bye bye.